Ahilyanagar राजकारणात मोठी घडामोड, विक्रम राठोड लवकरच शिवसेना शिंदे गटात. माजी आमदार अनिल भैय्या राठोड यांचे चिरंजीव विक्रम राठोड शिंदे गटात प्रवेशाच्या तयारीत. अहिल्यानगर राजकारणात मोठी हालचाल, माजी आमदार अनिल भैय्या राठोड यांचे चिरंजीव विक्रम राठोड लवकरच शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार. अहिल्यानगर शहराच्या राजकारणात आज मोठी आणि निर्णायक घडामोड समोर आली आहे. अहिल्यानगर शहराचे माजी आमदार अनिल भैय्या राठोड यांचे चिरंजीव व युवा नेते विक्रम राठोड यांनी आज शिवसेना शिंदे गटाचे अहिल्यानगर शहर प्रमुख सचिन जाधव यांच्या निवासस्थानी भेट घेतली. या भेटीदरम्यान शिंदे गटाचे शहर प्रमुख सचिन जाधव आणि युवा नेते विक्रम राठोड यांच्यात अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सखोल चर्चा झाली असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. या चर्चेनंतर विक्रम राठोड हे लवकरच शिवसेनेचे प्रमुख व राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात अधिकृत प्रवेश करणार असल्याचे जवळपास निश्चित मानले जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार या संभाव्य प्रवेशामुळे आगामी काळात अहिल्यानगर शहरात शिंदे गटाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढणार असून शहरातील राजकीय समीकरणे बदलण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. विशेषतः युवा नेतृत्व मिळाल्याने शिंदे गटाला नवसंजीवनी मिळणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. या घडामोडीकडे संपूर्ण अहिल्यानगर शहराचे लक्ष लागले असून पुढील काही दिवसात राजकीय हालचाली आणखी वेग घेण्याची चिन्हे दिसत आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.